सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
छत्रपती शाहू क्रीडा संकुल सातारा येथे आज राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शाहू क्रीडा संकुल या क्रीडांगणावरती आयोजित केलेल्या या कार्यक्रमात अनेक खेळाडूंनी विविध खेळांमध्ये भागही घेतला होता व प्रभात फेरीही काढण्यात आली. सकाळी 7 वाजता प्रमुख पाहुणे म्हणून क्रीडा अधिकारी नितीन तारळकर आणि बळवंत बाबर यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी त्यांनी खेळाडूंना प्रोत्साहन देताना म्हटले की, खेळांमुळे शारीरिक व मानसिक विकास होतो आणि खेळाडूंची प्रवृत्तीही चांगली राहते. खेळाडू वृत्तीचे जीवनात यशस्वी होते. या क्रीडा दिनानिमित्त धावणे, खो-खो, व्हॉलीबॉल आणि क्रिकेट यासारख्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात या स्पर्धेमध्ये सहभागही घेतला होता. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रीडा दिनाच्या निमित्ताने सर्व वयोगटातील नागरिकांना खेळात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन करण्यात आले होते. कार्यक्रमामुळे सर्वांच्यात एक नवा उत्साह निर्माण झाला होता. यातच नितीन तारळकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून एक प्रभात फेरीही काढण्यात आली व सर्व खेळाडूंना घेऊन एक मोठी प्रभात फेरी काढून कार्यक्रम संपन्न झाला.
वैशिष्ट्य काय आणि तुम्ही खेळाडूंना काय सांगणार आहात ते सांगा.
आजचा दिन हा राष्ट्रीय क्रीडा दिन आहे. मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिन राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो आणि या दिवशी आपण सकाळच्या रॅली, रोड रेस, विविध खेळांच्या स्पर्धा, हॉकीच्या स्पर्धा याचं आयोजन मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि यातून खेळामध्ये मुलांना प्रेरणा होऊन त्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जावर देशाचं नाव मोठं करावं असं जिल्हा क्रीडाधिकारी म्हणून मी आवाहन करतो.